राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी जळगाव जिल्ह्यातल्या सेक्स स्कॅन्डल प्रकरणी गंभीर आरोप केलेत. इतकंच नाही तर ज्यांच्यावर आरोप आहे ते प्रफुल्ल लोढा भाजपचेच कार्यकर्ते असल्याचा दावा खडसेंनी केलाय. प्रफुल्ल लोढांवर मुलींचे अश्लील व्हिडिओ काढून मुलींना धमकवलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. हेच लोढा भाजपच्या एका मोठ्या नेत्याचे विश्वासू कार्यकर्ते असल्याचा गौप्यस्फोट खडसेंनी केलाय. त्यामुळे खडसेंच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी भाजपचा एक बडा नेता अडचणीत येण्याची शक्यता आहे. बासष्ट वर्षीय प्रफुल्ल लोढांवर नोकरीचे आमिष दाखवून एका सोळा वर्षीय मुलीसह तिच्या मैत्रिणीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. मुलींचे अश्लील छायाचित्र काढून मुलींना लोढा हाऊसमध्ये डांबून त्यांना धमकवल्याचाही लोढांवर आरोप आहे. Andheri M I D C police स्टेशनमध्ये प्रफुल्ल लोढांवर पोस्को बलात्कार, खंडणीसह हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाच जुलै रोजी प्रफुल्ल लोढांना पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या अटकेमुळे अनेक राज समोर येतील असं एकनाथ खडसेंनी म्हटलं होतं. मुंबई पोलिसांकडून जळगावच्या जामनेर आणि पहूर या ठिकाणी प्रफुल्ल लोढा यांच्या मालमत्तेची तपासणी केली. लोढा यांचे laptop, pen drive, electronic device पोलिसांकडून जप्त करण्यात आले. प्रफुल्ल लोढाचा मुंबईतील चकाला परिसरात चकाला हाऊस नावाने बंगला आहे. नेत्यांवरील गंभीर आरोपामुळे प्रफुल्ल लोढा चर्चेत होते. दोन हजार चोवीस मध्ये लोढांना वंचितकडून उमेदवारी मिळाली होती. मात्र पाच दिवसातच लोढा याने उमेदवारीतून माघार घेतली. लोढांवर तासलगावमध्ये माजी नगरसेवकाच्या फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल आहे. प्रफुल्ल लोढाच्या अटकेनंतर या प्रकरणी आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रफुल्ल लोढांनी बनवलेले अश्लील व्हिडिओ भाजपच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचून तक्रार केल्याचं खडसेंनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यात सुरू असलेले सेक्स स्कॅन्डल कुणाच्या आशीर्वादाने सुरू होतं? खडसेंनी केलेल्या आरोपांवर भाजप वरिष्ठांनी का कारवाई केली नाही आणि प्रफुल्ल लोढा कुणाच्या जीवावर अशी गुंडगिरी करत होता, असा अनेक प्रश्न यानिमित्त उपस्थित होत आहेत. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.